आपटेवाडी परिसरातील स्वामी समर्थ मठात 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच त्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी 12वीच्या 15 तर 10वीच्या 65 मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यासोबतच परिसरातल्या गरीब आणि गरजू मुलांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. स्वामी समर्थ मठाच्या ट्रस्टमार्फत नेहमीच विविध उपक्रम राबवण्यात येतात. मागील आठवड्यात या ठिकाणी रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी 50हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. शालेय साहित्य वाटप या उपक्रमावेळी अध्यक्ष आनंद सुर्वे, सेक्रेटरी मंदार आपटे, आनंद शेलार, रुपेश रहाटे यांच्यासह ट्रस्ट सदस्य, परिसरातील नागरिक उपस्थित होते.
दरवर्षी आम्ही 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा, पास झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो दरवर्षी, म्हणून यावर्षी पण आम्ही सत्काराचं आयोजन केलेलं आहे. सध्या आम्ही त्यांना शाळेची बॅग, सॅक दिलेली आहे. सॅकचं वाटप वाटप करण्यात आलं शालेय उपक्रम. विद्यार्थी आमच्याकडे 12वीचे 17 विद्यार्थी होते आणि 10वीचे 67 विद्यार्थी.